Dr.BHARTI MADHAWAI, Vedsparsh Ayurveda cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. आता आपण पाहत आहोत की उष्माघाताचे रुग्ण भरपूर वाढलेले आहे. मे महिना आहे, थोडासा पाऊसही पडला आहे, तरी देखील उष्माघाताचे रुग्ण मात्र दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. मागील एप्रिल महिन्यामध्येच 77 हा आकडा रुग्णांचा क्रॉस झाला होता. आणि त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये जी काही पैठणच्या तरुणाची कहाणी सगळ्यांनी ऐकली आणि थोडासा धसका घेतलेला आहे की आपल्याला उष्माघाताचा त्रास होईल का, कारण तो तरुण फिरायला गेला होता, उन्हामध्ये त्याला चक्कर आली, तो कोसळला आणि त्याच्या पोस्टमार्टममध्ये त्याच्या मृत्यूनंतर त्याचं जे शवविच्छेदन झालं त्याच्यामध्ये कळालं की त्याला उष्माघाताचा त्रास झाला होता आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे उष्माघातामुळे मृत्यूसुद्धा होऊ शकतो, इतकी भयंकर परिस्थिती निर्माण होऊ शकते. मग उष्माघात आपल्याला नियंत्रणात आणता येऊ शकतो का? उष्माघात म्हणजे नेमकं काय या विषयावर आज मी बोलणार आहे. उष्माघात म्हणजे नेमकं काय, तर आपण उन्हामध्ये खूप जास्त वेळ राहिल्यानंतर आपलं जे काही उष्णता नियंत्रण करणारे यंत्र म्हणजे शरीरामध्ये जे काही सिस्टीम आहे हायपोथॅलमस नावाची, तर त्याच्यामध्ये बिघाड निर्माण होतो. नॉर्मली आपण उन्हात गेलं तरीसुद्धा उष्णतेचं नियंत्रण करण्याचे काम हे हायपोथॅलमस करत असतं, परंतु ज्यावेळेस उष्णता प्रमाणाच्या बाहेर वाढते, शरीराचं तापमान 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त होतं, म्हणजेच 106 डिग्री फॅरेनहाइटपेक्षा ते जास्त व्हायला लागतं, त्यावेळी मात्र उष्माघाताचा त्रास जाणवायला लागतो. मग उष्माघाताचा त्रास जाणवायला लागतो त्यामध्ये नेमकं काय होतं, तर आपल्या ज्या काही रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्या विस्फारित होतात. रक्तवाहिन्या विस्फारित झाल्यामुळे जे ब्लड प्रेशर आहे, रक्ताचा प्रवाह आहे, तो ब्लड प्रेशर कमी व्हायला लागतं आणि ज्यावेळेस रक्तदाब कमी होतो तर त्यावेळेस हृदयाला निश्चितच जास्त काम करावं लागतं, हृदयावर ताण येतो आणि मग हृदयाची पंपिंग जी काही आहे ती जोरजोरात व्हायला सुरुवात होते. त्यावेळी थकवा येणं किंवा धडधड जाणवणं अशी लक्षणं जाणवतात. याचबरोबर ज्यावेळेस शरीराला पाणी कमी पडायला लागतं, अवयवांना पाणी कमी पडायला लागतं, उष्णतेमुळे डिहायड्रेशन व्हायला लागतं, तर त्यावेळेस सगळ्यात पहिलं लक्षण जाणवतं ते डोकेदुखी. भयंकर अचानक डोकं दुखायला सुरुवात होते, त्यानंतर थोडीशी मळमळ जाणवते, चक्कर यायला लागतात, कन्फ्युजन, गोंधळ व्हायला लागतो. अगदी जर गाडी चालवत असू आपण तर मग गाडी चालवताना सुद्धा आपल्याला काही सुचत नाही, इथपर्यंत मेंदूमध्ये गोंधळ व्हायला सुरुवात झालेली असते. त्यानंतर मग इतर लक्षणं जसं त्वचा लालसर व्हायला सुरुवात होते. ज्यावेळेस त्वचेच्या लगत ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्यांमधून ज्यावेळेस ब्लड उज आउट व्हायला लागतं तर त्यावेळेस कधीतरी त्वचा लालसर होणं किंवा त्वचेवर चकते येणं, त्वचेला खाज येणं अशी लक्षणं जाणवायला लागतात. मग अशा वेळेस काय करायचं असतं, तर अशा वेळेस लगेच कुठेतरी सावलीत, AC, cooler किंवा फॅनच्या खाली आपण जाऊन बसायचं आहे. जर आपण घरी पोहोचलेलं असेल तर शक्यतो थंड पाण्याने शावर किंवा थंड पाण्याने आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर आपण तापमान जर मोजायचं, आपल्याकडे खरं तर थर्मामीटर असेल तर आपलं टेम्परेचर मोजायचं आहे. ते जर 40 डिग्री सेल्सिअस किंवा 106च्या वरती गेलेलं असेल तर मग आपण ताप उतरण्यासाठी जे जे काही उपाययोजना करतो ती सगळी करायची आहे. गोळी घेऊनही त्यावेळेस ताप उतरत नाही तर त्यावेळेस मग कोल्ड स्पॉन्जिंग म्हणजे थंड पाण्याने, बर्फ टाकलेल्या पाण्याने सगळ्या अंगाला पुसून घ्यायचं आहे. ग्रामीण भागामध्ये ऊन काढणं हा एक प्रकार असतो. थाळ्यामध्ये पाणी घेऊन ऊन काढतात, म्हणजे नाभीवर तो थाळा फिरवतात. तर ती जी प्रक्रिया आहे ती सुद्धा खरं तर अतिशय उपयुक्त अशीच आहे. घरात जर म्हणजे मोठी माणसं असतील आणि ते जर अशी उपाययोजना करत असतील तर ती बिनधास्त करू द्या, कारण त्याचाही फायदा होत असतो. थंड पाणी पिणं हा एक पर्याय आहे. त्याचबरोबर थंड पदार्थ, यामध्ये मग नारळ पाणी असेल, शरीराला थंडावा देणारे, गारवा देणारे आणि लवकरात लवकर उष्णता नियंत्रण करणारे जे पदार्थ आहे ते म्हणजे काकडीचा रस असेल, त्यानंतर फळांचा रस असेल, नारळ पाणी असेल, टरबूज असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं ताक हे जर असेल तर लगेच ते प्यायला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर म्हणजे साखर ग्लुकॉन-डी घातलेलं पाणी असेल किंवा सरबत असेल ह्याचाही चांगला उपयोग त्यावेळेस होऊ शकतो. याचबरोबर ज्यावेळेस म्हणजे टाळण्यासाठी अजून महत्त्वाच्या उपाययोजना काय आहे, तर उन्हात जाताना घरचे लोक सांगत असतात की डोक्याला उपरतं बांधा, टॉवेल बांधा, आपण ते ऐकत नसतो, तर चुपचाप त्यांचं ऐकायचं आहे आणि डोक्याला उपरणं म्हणा, टॉवेल म्हणा, रुमाल म्हणा ते बांधून आणि मगच बाहेर पडायचं आहे. शक्यतो ज्यांना हृदयरोगाचा त्रास आहे, फुफ्फुसांचा आजार आहे, किडनीचा आजार आहे किंवा जे लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध असतील यांनी दुपारी समजा 11च्या नंतर आणि 4च्या आधी ह्या वेळेमध्ये उष्णता भरपूर वाढलेली असते, तर त्यावेळी शक्यतो बाहेर जाणं टाळा. खूपच गरज असेल तर मग मात्र उष्णतेचं नियंत्रण होईल अशा उपाययोजना करूनच बाहेर जा. बाहेर निघताना, उन्हात जाताना जेवण केलेलं असायला हवं, नाहीतर पुन्हा उन्हात गेलं भरपूर घाम येतो आणि पुन्हा हायपोग्लायसेमिया बसू शकतो, रक्तातील साखर कमी होऊ शकते, बीपी कमी होऊ शकतो. त्यामुळे जेवण करून आणि पाणी सोबत घेऊनच बाहेर जायचं आहे. याचबरोबर अगदी तुम्ही जर समजा एसीमध्ये बसलेले असाल आणि अचानक लगेचच बाहेर उन्हात जाऊ नका, थोडं नॉर्मल टेम्परेचरमध्ये या आणि मगच बाहेरच्या उन्हामध्ये किंवा नॉर्मल वातावरणामध्ये काही वेळ घालवा आणि मगच बाहेर पडा. ह्या सगळ्या उपाययोजना करून जर आपण म्हणजे वेळीच जर नियंत्रणात आणलं तर उष्माघाताचे त्रास आपल्याला जाणवणार नाही. आणि 2-3 दिवस जर समजा कधी कधी असं होतं की ऊन लागणं हा प्रकार शक्यतो जास्त, उष्माघात ही पुढची प्रक्रिया आहे, पण त्याच्या आधी ऊन लागणं हा बऱ्याच जणांना जाणवत असतं. उन्हातून आल्यानंतर 1-2 दिवस ताप असतो, थकवा असतो, जेवणाची इच्छा नसते, त्यानंतर लूज मोशन किंवा मळमळ होणं, उलटी होणं असे सिम्पटम्स असतात. तर मग म्हणजे सिम्टमॅटिक जी लक्षणं असतील त्या त्या लक्षणानुसार उपाययोजना करायला काहीच हरकत नसते. हे सगळे उपाययोजना करून सुद्धा जर ताप नियंत्रणात येत नसेल, ताप उतरत नसेल तर कुठलीही दिरंगाई न करता, हयगई न करता, आजार अंगावर न काढता लवकरात लवकर हॉस्पिटलाइज व्हायचं आहे, चांगल्या डॉक्टरांना दाखवायचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी ट्रीटमेंट आवश्यक आहे, जी चिकित्सा आवश्यक आहे ती करायची आहे. तर निश्चितच आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतच आहात आणि इथून पुढेही घेत राहाल. आजची जी काही इन्फॉर्मेशन आहे, हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटत असेल तर निश्चितच तो तुम्ही शेअर करा आणि आपला चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.